नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत सौंदत्ती येथील श्री यल्लम्मा रेणुका मातेच्या मंदिराला. हे मंदिर Kolhapur पासून 173 किलोमीटर तर बेळगावपासून 88 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर सौंदत्ती तालुक्यात येते. कन्नड भाषेत यल्ला म्हणजेच सर्व आणि अम्मा म्हणजे आई, म्हणून यल्लम्मा म्हणजे सर्वांची आई. देवीच्या शक्तिपीठापैकी एक मानले गेलेले हे मंदिर ज्या डोंगरावर आहे त्याला यल्लम्माचा डोंगर असे म्हटले जाते. बहुतेक लोकांची कुलदैवत असलेल्या या देवीच्या मंदिरात मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला भाविकांची खूप गर्दी असते. देवीला जाण्यासाठी आम्ही Kolhapur मधून सकाळी 8 वाजता Kolhapur बेळगाव STने निघालो. जाताना निप्पाणी लागते, तेथे स्टँडवर कोठेही इंग्रजी हिंदी बोर्ड नव्हता. त्यामुळे कोणती बस कोठे लागते हे ज्यांना कन्नड वाचता येत नाही त्यांच्यासाठी खूप अडचणीचे आहे. त्यानंतर संकेश्वर आले. तेथून गोकाक मार्गेही सौंदत्तीला जाता येत होते व हे अंतर बेळगावपेक्षा 20 किलोमीटर कमी आहे. पण बसेसची सोय कशी आहे हे माहीत नसल्याने आम्ही डायरेक्ट बेळगाव तिकीट काढले. Kolhapur पासून बेळगावपर्यंत सर्वत्र हायवेचे 6 पदरी काम चालू होते. त्यामुळे आम्हास बेळगावला पोचण्यास दुपारचे 12 वाजले. तेथे सौंदत्तीला जाण्यासाठी लोकांची खूप गर्दी होती. 10 ते 15 मिनिटे थांबल्यानंतर आम्हाला बेळगाव सौंदत्ती बस मिळाली. गर्दी फुल होती, बसण्यास जागा नव्हती. सौला जागा मिळाली, पण मी मात्र उभाच होतो. सेनापती कापसी शेजारील गावची एक महिला 2 नंबरच्या सीटवर आपल्या नातवासोबत बसली होती. त्यांची ओळख काढली. त्यांनी सांगितले त्यांचा जावई सौंदत्ती शेजारील साखर कारखान्यात नोकरी करतात व आम्ही देवाला व लेकीला भेटण्यास निघालो आहे. आमच्या बोलक्या स्वभावाचा फायदा झाला व जवळजवळ 2 तास उभे राहून प्रवास करावा लागला असता तो वाचला व त्यांनी नातवाला मांडीवर घेतले व मला बसण्यास जागा दिली. ज्वारीची पिके काढलेली दिसत होती. कापूस पिकेही काही ठिकाणी दिसत होती. मोकळी शेती खूप लांबपर्यंत दिसत होती. पाण्याची सोय असती तर हा प्रदेश हिरवागार दिसला असता. इकडे सर्व बसेस कर्नाटक शासनाच्या होत्या व त्यात स्त्रियांना प्रवास पूर्णपणे मोफत होता. परंतु कंडक्टर आधार कार्ड पाहून त्यांना फ्रीचे तिकीट देत होता. एक आमच्यासोबत Kolhapur हून आलेली महिला कंडक्टरबरोबर कन्नडामध्ये बोलून फ्रीचे तिकीट मागत होती, पण तिच्याकडे कर्नाटकमधील आधार कार्ड नसल्यामुळे तिला फुल तिकीट काढावे लागले. बसमध्ये महिलांचे प्रमाण खूप होते, त्यामुळे कंडक्टर त्यांच्यावर ओरडताना, त्यांना ढकलताना दिसत होते. असा प्रवास करत आम्ही 2:30 वाजता सौंदत्तीमध्ये पोचलो. तेथे नाश्ता केला. तेथून मंदिरापर्यंत जाण्यासाठी STस 10 रुपये तिकीट आहे, परंतु तेथेही महिलांची प्रचंड गर्दी असल्यामुळे आम्ही रिक्षा केली व प्रत्येकी 20 रुपये देऊन शेअरिंगच्या रिक्षामधून गेलो. जाताना होळी मंदिर पाहिले व मग टेकडीवरील श्री यल्लम्मा देवीच्या मुख्य मंदिरापाशी पोचलो.
गोड निवदावडे माझ्या रेणुकाला, पोळ्या करण्यासाठी ग आलो दळायला. गोड निवदावडे माझ्या रेणुकाला, पोळ्या करण्यासाठी ग आलो दळायला. झाली नाही तयारी ग माझी अजून, झाली नाही तयारी ग माझी अजून. रेणुकाला जायचं मला द्यावं दळून, याला मला जायचं मला द्यार दळून, कातडीला जायचं मला द्यावं दळून. रेणुकाला जायचं मला द्यावं दळून, याला मला जायचं मला द्यार दळून, कातडीला जायचं मला द्यावं दळून.
पौर्णिमा जवळ आल्यामुळे तेथेही गर्दी होती. तेथे तीन प्रकारच्या रांगा होत्या. फ्रीची रांग होती, त्यासाठी आम्हाला सांगितले 4 ते 5 तास लागतील. 100 रुपयाची दुसरी रांग होती, तेथे साधारणतः 1 तास लागेल, तर 500 रुपयाच्या रांगेत लगेच दर्शन मिळेल. आम्ही 100 रुपयाच्या रांगेतून गेलो. देवीचे छान दर्शन झाले. यल्लम्मा व रेणुका यांचे ऐक्य मानले जाते. गंधर्वाची जलक्रीडा पाहताना विचलित झालेल्या रेणुकाचा जमदग्नीच्या आज्ञेवरून परशुरामाने वध केला आणि तिला पुन्हा जिवंत करताना मातंगीचे मांगिनीचे मस्तक तिच्या धडाला व तिचे मस्तक मांगिनीच्या धडाला जोडले गेले, अशी पुराणकथा आहे. जिवंत झालेल्या दोघीपैकी एक यल्लम्मा व दुसरी मरिअम्मा बनली. तिला पार्वतीचा अवतार मानण्यात आले असून लज्जागौरी, एकवीरा, जोगुळांबा, भूदेवी, मातंगी, यमाई व सातेरी ही तिचीच रूपे होत, असे अभ्यासकांना वाटते. कवड्यांचे यल्लम्माच्या पूजेतील महत्त्वाचे स्थान. अपत्यप्राप्तीसाठी स्त्रियांकडून तिला केले जाणारे नवस, ती आई बापाविना पृथ्वीतून निर्माण झाल्याची आणि तिने कोंबडी बनून घातलेल्या 3 अंड्यातून ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा जन्म झाल्याची कथा इत्यादी गोष्टीवरून यल्लम्मा ही सृजनशील आदिशक्ती असल्याचे सूचित होते. यल्लम्माचे वैधव्य सूचित करण्यासाठी तिची मानवी प्रतिनिधी असलेल्या जोगतिनीचा माघी रांडव पौर्णिमेचा चुडा फोडतात आणि सौभाग्य सूचित करण्यासाठी ज्येष्ठी अहव पौर्णिमेला पुन्हा चुडा भरतात. ही प्रथाही तिचे हे स्वरूप स्पष्ट करते. सौंदत्ती येथील देवीचे मंदिर सुमारे 13व्या शतकातील आहे. देवी कडक परंतु भावभोळी असल्याचे मानले जाते. तिची मूर्ती चतुर्भुज व बसलेल्या स्थितीतील आहे. तिच्या डोक्यावर मुकुट व हाती डमरू, त्रिशूळ, पाश व ब्रह्मकपाल ही आयुधे आहेत. सौंदत्ती येथे प्रचंड यात्रा भरते. देवीला चांदीचा पाळणा वाहणे, बगाड घेणे, लिंब नेसणे इत्यादी प्रकार नवस फेडले जातात. देवीची मूर्ती असलेली परडी म्हणजेच जग डोक्यावर घेणे आणि कपाळाला भंडारा लावणे ही जोगती बनण्याची विधी असते.
आली माया येल्लामा आई ग कावी जशी विसरू ग माझ्या देवाची.
4:45 वाजता आम्ही परत सौंदत्तीमध्ये पोचलो. स्टँडवर खूप गर्दी होती. बसेसची सर्व बोर्ड कन्नडमध्ये होते. कोणती बस आहे काही समजत नव्हते. सुशिक्षित असूनही बस कोणती आहे हे तेथे विचारले तर मराठी, हिंदी इल्ला असे सांगायचे. त्यानंतर हिने एका मराठी व कन्नड येणाऱ्या मुलीला सांगितले, बेळगाव बस आली की सांग. बेळगावला जाण्यासाठी स्टॉपवर खूप गर्दी होती. बस आली आणि सर्व लोंढा त्या बसकडे पळाला. आम्ही ड्रायव्हरला विचारेपर्यंत बस पूर्ण भरली. अर्थात ती मुलगी आम्हाला न सांगता गर्दीतून बसमध्ये जाऊन बसली. बस खचाखच भरली होती. उभे राहण्यासही जागा नव्हती. सर्व बेळगावला जाणारे असल्यामुळे आता 2 तास उभे राहून प्रवास करावा लागणार होता. साधारण 1 तास प्रवास झाल्यानंतर एका माणसाने हिला 15 मिनिटे बसण्यासाठी जागा दिली. बेळगावला जाताना बेळगावपासून 11 किलोमीटर महाराष्ट्रात असणाऱ्या गावातील एक इसम माझ्याबरोबर उभे होते. तो त्याचा 10-12 वर्षाचा मुलगा व 70 ते 75 वर्षाची म्हातारी आई देवीच्या दर्शनाला गेले होते. तो सांगत होता, आम्ही यात्रेला गेलो की 10 ते 12 दिवस तेथे मुक्काम करतो. सोबत जेवणाचे सर्व साहित्य घेऊन गाड्या करून गावातील लोक जातो. घरी मागचे पाहण्यास एखादी दुसरी व्यक्ती घरी राहते, नाहीतर आम्ही सर्व सौंदत्तीतच असतो. मी घरची शेती बघत बेळगावला सेंटरिंगचे काम करतो. आईची देवीला जायची खूप इच्छा होती म्हणून आम्ही तिघे आलो आहोत. देवीच्या कृपेने सगळं ठीक चाललं आहे. मला म्हणाले, तुम्हाला Kolhapur ला जाण्यास खूप रात्र होईल.
रात्रीचे 12 ते 1 वाजतील. त्यापेक्षा तुम्ही आमच्याबरोबर आमच्या घरी चला, जेवण मुक्काम करा, उद्या सकाळी सोडतो बेळगावला तुम्हाला. खरोखर अजूनही ग्रामीण भागात माणुसकी पाहण्यास मिळते. आम्ही 7:30 वाजता बेळगावमध्ये पोचलो. तेथून आम्हाला बेळगाव मुंबई ही बस मिळाली. ती 8 वाजता निघाली व रात्री 12:30 वाजता आम्ही Kolhapur ला पोचलो.
आधी माया यल्लामा हाय लयकारी, करते सर्व माया देवाची वारी. स्वयंपाकाला बसले पदर गेलाय जळून, स्वयंपाकाला बसले पदर गेलाय जळून, रेणुकाला जायचं मला द्यावं दळून.